कुठे? कोण नाही इकडे. वैजू नाही आहे, नाही
वैजू आलेली नाही.
ना आली, ना आली. जा तू बोलवायला जा.
वैजू आलेली नाही.
काकू पण नाही आली. वैजू काकू, अरे आज नाही
ना आलेली.
ना आली ना. नाही रे, पहिले पाणी पिऊन घे, नंतर बोल. बोलवत होतो असा. वैजू नाही, नाही रे, नाही. काकू पण नाही आली.
काकू नाही आज आली.
हाक मारून बोलवत होतो.
कुठे वैजू? ना आलेली आज.
नाही आली आज.
नाही.
नाही, नाही आली आज.
आज कोण नाही बघा आला रे तुला? काळू, आज कोण नाही बघा आला तुला? हा.
नाराज झालाय तो आज, बघायला कोण नाही आला ना म्हणून. बघा, हां, नाही आज कोणच नाही आला. काकू नाही आली, वैजू नाही आली बघायला तुला. मग हे काल्या बघा, आता काल्या वाट बघतोय सर्वांची. जा काल्या, तुला आवाज दिला, आता जाईल पळत.